सर्वात मोठा आणि मनाला पडणारा प्रश्न, pujet akshata ka vapartat? ऐका तर मग. तांदळावर गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. तांदळाला अक्षता असे म्हणतात. अक्षत म्हणजे जे कधीही संपत नाही. तांदळाचा हा विशेष गुण आहे की तो जितका जुना तितके त्याचे गुणधर्म जास्त. पूजेत अक्षता अर्पण करण्याचा अर्थ असा आहे की आपली भक्ती काळाबरोबर वाढत जावी. तांदूळ हे त्याच्या गुणधर्मामुळे मुख्य पिकांपैकी एक आहे आणि पिकांपासून धन मिळते. तांदळात अनेक जीवनसत्व आणि खनिजे असतात जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. त्याचा रंग हा पांढरा असतो आणि पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक असतो. तांदूळ अर्पण करून आपले मन सदैव शांत राहते आणि सर्व कार्य कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण व्हावेत अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करत असतो. म्हणूनच पूजेमध्ये अक्षता वापरली जाते.